बकऱ्यांचं सांगायचंच राहिला. ही बकरी त्यांच्या आईवर गेले आणि पप्पा हिचा नाही आहे सध्या इथे आमच्यासोबत, आईच आहे. आणि ही बकरे, हा बकरा आहे, बकरा व्हाईटवाला.
एक एक तीन.
सोड सोड. ए, निर्गुण निर्गुण, जय जय, सोड सोड सोड, तू सोड. दुग्गू पिसाले काहीच कुत्र्यांवर, बकऱ्यांच्या अंगावर कुत्रे येतात. मार मार त्यांना, मार. ए दात पुरू नको जाऊ, तुला मारतील नाही तर. हे झेंपूल गेलो. ए ये बाबा तुझ्या अंगावर. सब मंडळी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? चांगलेच असाल, चांगलेच असायला पाहिजे. तर मित्रांनो, घरी बसून बसून आम्हाला झालेलं बोर, तर आता आम्ही चाललो फिरायला राईमध्ये. तर तुम्हाला राई दाखवतोय. राई म्हणजे जंगलसारखा असा भाग असं.
आमराई आमराई आमराई.
तू काय बोलणार का? आमराई बोलतात तिला, म्हणजे आंब्यांची झाडं खूप असतात. दुग्गू पण आहे आपल्यासोबत.
बघून पाच परेशान केलं आम्हाला.
दुग्गू. तर आता जातो, तुम्हाला सर्व काही दाखवतोय. तिथे मोर पण बघायला भेटेल आपल्याला, बघायला भेटेल चान्स, नशिबात असेल तर मोर पण बघायला भेटेल.
चालत तर
चला तुम्ही बी चला.
तर चला निघतो आता आम्ही. तर मित्रांनो, आम्ही बकऱ्या पण चरायला नेणार आहोत. आम्हाला एक काम दिले बकऱ्या चरायला. चला अशा
या या कर या या.
अरे ती हिला घे, तिला दोघे मागे येतील देवी.
बकऱ्या पण चरायला नेतो आता आम्ही.
इलाज घे हो.
तिला बकऱ्या कारलेल्या आहेत आपण, तर यांना नाही. ए काय खाते? ए
यो आवरी मोठी बालदी आहे ती यायची पाणी पिवा सांग तिला ती
आपण सोडलेल्या आहेत आम्ही. आता आम्ही निघतो डायरेक्ट राईमध्ये.
आवरी माझ आहे.
ए, या घे, या घे.
ए याला ये, याला ये, ए चला ये.
जातो जा. बॉटल घे, पाण्याची बॉटल घे ना, पाण्याची बॉटल घे.
ए बकरी उभासते का तू? बकरी उभासते का?
चल बकरी हो, बकरी हो.
ए चल ओव्या.
अरे पप्पा
याला बकऱ्या नाही तोपत गाईच.
आई
तर बैलाचा कासरा कसा धरेल?
काही हा इज्जत काढायची कामं करतो मी.
हे जाणार तुझी.
अरे नवीन बकऱ्या नवीन आपण
निघू लक्ष ठेव त्यांना घे. अरे वलकन नाही.
मित्रांनो, वातावरण बघू शकताय तुम्ही. हिलाच बोलतात आमराई. ही पूर्ण हिच्यात आतमध्ये जायचं आपल्याला. त्यांची जागा रोजची त्यांची आहे.
काय जायचं आपण मग इकडे जायचं.
नको चल इकडून चल. काय तो वातावरण, काय ती झाडे, एक नंबर आहे ना भाई वातावरण. हा धनू, वातावरण एकदम सुंदर,
काय खूप छान बघू शकता तुम्ही. क्लायमेट पण मस्त आहे.
क्लायमेट एकदम रावस आहे.
थांब लगेच नाही, थांब लवकर.
मयूरला बकऱ्या नाही सांभाळत आहे.
निर्गुण जायला मोठी बॉटल पकड ना, त्याच्या हाताने दिले नाही, हात दुखतील त्याचा इथं.
अजय तुला खेसत नेल ती. आता बस जा तू, बस जा वरती.
की पप्पा पप्पा तिला तिकडे नेलं ना म्हणून ती तिकडे चालले.
चल मी इकडे चल.
तिकडूनच जायचं.
चल चल, इथल्या पुरुषा पकडून घे तू.
बकरी. अरे मयूर कसं?
पुरुषा पकड ना तिला, पुरुषा पकड ना असा. हा हा, तिथला का आता चल.
हा चल,
हा चल आता.
ट्रेनिंग नाही भाई तुला. तर काय आता निघतो, जातो आता आम्ही आतमध्ये.
अरे यार,
येऊ ब, येऊ ब तनवार ते डुगो, तू काय बोलशील का तू? आपण काय आलो?
आपण चालेल, चल.
चल डकरा करण्याला उचलते
मारायचं ना बाबा.
ना. खायला थोडा प्रोटीन देत आहे मयूर, सुंदर असा.
ऐ, कप्पल घाल.
चप्पल घाल, चप्पल घाल ते. चला आतमध्ये जाऊ ना, नंतर तिकडे देवते ना.
थोडूसा जाऊन दे, काय धावत धावत चालले.
मित्रांनो ही झाडं आहेत ती ताराची झाडं आहेत, त्याच्यापासून ताडी भेटते आणि तारगोले पण भेटतात. मयूर तू काय बोलणार का?
तारगोल्याचा सीझन चालू आहे आता.
हा मयूर, ए
ए मारू नको ना.
मला नाही काय बोलायला.
कला र
चाले.
कला बोलायचा नाही तुला काय?
बकऱ्याने बोलत नाही म्हणून नाही बोलत नाही.
ए चल ए चल.
चल चल.
मयूरला बकरी पुरे येत नाही काही. चला अजून आपल्याला पुढे जायचं आहे, तिथे दत्त मंदिर लागतो आपल्याला, दत्त मंदिर आणि बोरशाचं मंदिर.
बोरसे देवाची गाई
बोरशे देवाची जत्रा येणार आहे आता लवकरच.
येणार आहे 25 तारखेला आहे.
तो ब्लॉग काढायला भेटला तर नक्की काढेन मी.
धोंडी ताडाला भेटला.
ताडी पिवायची का बाई? ताडी भेटेल का आपल्याला?
25 तारखेला आहे, 25 तारखेला, 25 तारखेला, या महिन्याची 25 तारीख.
जत्रा किती तारखेला आहे?
सर्वांनी या.
तुम्हाला दाखवतो ज्या देवाची जत्रा आहे तो देव दाखवतो तुम्हाला, पुढे आहे.
पाऊस नाही पडला तर चांगलं होईल. त्या देवाची आमची राई सुखरूप आहे.
सर्व काय दाखवतो तुला. इकडे इकडे
आया बटली चावल मला.
चल ना. नाही बकली चाव.
बकऱ्यांचं सांगायचंच राहिला. ही बकरी त्यांच्या आईवर गेले आणि पप्पा हिचा नाही आहे सध्या इथे आमच्या सोबत, आईच आहे. आणि ही बकरी, हा बकरा आहे, बकरा व्हाईटवाला.
ओय बटली
आणि ती आईवर गेली, ती बकरी आहे.
बटला, थांब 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 मला.
ए ए ए एरपाट, ए डुगू, ए डुगू,
डुगू बोलते बकरी चावत.
बकरी बसत आहे तुला?
नाही,
बसत आहे तुला?
त्यांची अंडू
तुला बसत आहे? चल मग ये, ये बस,
पकडून बस का, असा जोर नको द्यायला लावू.
जा बस जा.
अच्छा.
धनंजय काय बोलणार मग तू? हा धनंजय,
2 दिवस खूप पाऊस पडत होता काय तर आम्हाला.
खूप दिवसानंतर राईत आलोय आम्ही.
हा, नाही नाही नाही, आम्ही आमच्या फेऱ्या होतात भरपूर.
तू पण खूप दिवसानंतर आला असेल, कारण की फेऱ्या होतात पण आतमधून नाही होत तुमच्या, वरच्या वरच.
आतमध्ये नाही गेलो, बरोबर. महिना झाला असेल.
फोन कोणाचा आलाय मला?
नको, चल, त्यांना का भूक लागले त्यांना.
कल्पेश. हॅलो हॅलो, काय काय एकटीच भटकते? काय भटकते? हा काय भटकते? चले वाघेला वाघ.
डुगूला खूप मजा आली गाईच.
दोन्ही गुंडावर आले.
डुगू, डुगू, मजा आली का बाकी? हा, मजा आली. आता घरात असेल का मग?
ए चल का.
घरात जाऊच आपण. हे मारते का ला? तुला मारू का? तुला मारू का?
तुला मारत.
तुला मारू का? तुला मारू का?
तुला मारीन आता.
हा, तुला इथं ठेवता आता, आम्ही तुला नेतच नाही घरी.
तू सगळ्यांना मारायला नाही ते एकचा आपण परसेंट जागेवर.
तुला इथं ठेवायचं आता.
ते सोडलं मी.
तुला इथं बांधून ठेवता झाडाला डुकू.
काय काय काय?
सोडली जोबडी मम्मी जोबडी काढली.
चल तुला आता नेता वे वाघाच्या इकडे. वाघ आहे इकडे वाघ. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आपल्या जागेवर. तर मित्रांनो, हा तो आहे दत्त मंदिर, तुम्हाला जवळून दाखवतोय.
तुला पटलं जरा.
आणि हा बोरशा देव.
ए त्याच्या मी चालले तिथे.
इथं या देवाची जत्रा आहे 25 तारखेला या महिन्यात.
चला ना काय.
ए ए तिला
तर मित्रांनो, इथं खूप आम्ही बारीक होतो तेव्हा इथं खूप सारी मजा केलंय. आता पण तशीच मजा करतो, तुम्हाला दाखवतो. ए तिकडे पुरं बांध ना मयूर, तिकडे ना
नाही पुरी नाही.
आया खावाला भेटणार नाही त्यांना काही.
काय भेट.
ए, चल डुगू, तिकडे पुरं काहीतरी भेटेल त्यांना खावाला. हे. सर्वात तुम्हाला बोरशा देव दाखवतोय मी आता. जय बोरशा देव. मित्रांनो, हा आहे या देवाची जत्रा आहे 25 तारखेला आणि तो दत्त मंदिर आहे. हा बघा ही जागा कशी आहे. कुत्ते
आमच्या आतमध्ये मारी ना.
डुग्गू पिसाले काहीच कुत्र्यांवर. बकऱ्यांच्या अंगावर कुत्रे येतात. मार मार त्यांना मार. ए दात पुरू नको जाऊ, तुला मारतील नाही तर. हे झेंपुली गेलो. ए ये बाबा तुझ्या अंगावर पलाला गाण का बरं. ये ये इकडे.
जरा साईडला जा. ए थांब थांब ओय.
ए.
लागल लागल, ए तुझे लागल लागल तुझे.
तर मित्रांनो, आता थोडी मस्ती करतोय आता आम्ही.
ठीक आहे ठीक आहे.
नाही रे, पाहिजे तशी नाही.
मिनी घेतलेली ती घे.
कोणती?
ती ती हा हा ती ती त्याला नीट तिला नको पकडू, ती तुटले.
येते का, येते का डांग त्यांना बघू.
ती तुटले, ही लेफ्ट साईडची तुटले.
ही ही बी तुटले.
हा हा.
नाही जमत गाईच, थोडं बारीक झालं ते आता म्हणून.
हा, चोरू नको.
जोरान सोर.
हा, चोरू नको.
हा, टांग टांग टांगून रे.
हा, चोरू नको.
ए, याला याला टाकू, याला टाकू. ए, चल.
यो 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 जंगली, यो जंगली आहे.
अरे जय ना. अरे टांग चल. आम्ही कसं गेलं पहिले तसा.
यो जंगली आहे, यो जंगली आहे.
सोर काठी सोर. टांग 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 ना त्याला.
पाणी जरा जाईल.
चप्पल जाऊन दे, चप्पल जाऊन दे.
चप्पल रे तुझे. टांग आता, टांग टांग.
टांगेला डा पकड, पाय पिन पकड, पाय पण पकड, पकड.
जोरान पकड, जोरान. हा अरे पकड पकड, नाही तर पडशील. पकड नाही तर पडशील.
हे नको रे पडायला.
पक.
एक एक
सोड सोड.
परत आवरू, परत परत.
ए, निर्गुण निर्गुण. जय जय सोर सोर सोर. तू सोर नाही सोडणार तू.
दादू, चप्पल
चप्पल घाल, चप्पल घाल.
चप्पल जोडे.
पाण्याची बॉटल आहे उभी.
ओय तू तुला टाकते का? नको. त्यांना खावायला कर तिकडे काय
ताती ना ती ताती म्हणे.
काय. चला ना आंब बघू काय. आता आंबे भेटतात का बघूया पिकलेले.
मम्मी बोलता आमका पाहिजे.
मग काय आहे आंब तुला माहित आहे काय भेटतात? हा
ते 5-6 वर्ष पुराणी बॉटल आहे.
तिथे होता ना दिसते का?
पाणी बघ.
अरे तू माहित आहे का आंब काय भेटतात? हा चला मग बघायला जाऊ. चला आंब आपण.
त्या तुझ्या पाणी.
ए चल धनू, आंब भेटतात का बघू. चल पुरं, चल ना पुरं. ते आंबे भेटतात का बघूया आपल्याला. दुसऱ्या झाडांवर काय आंबे दिसत नाही अजून, कारण की आले नाही जास्त आंबे यावर्षी वाटते. बघूया इथे भेटतात काय. एक दोन भेटले तरी चालतील खायला, जास्ती अपेक्षा नाही आपल्याला. इकडे आले का आंबे? त्याच्यावर दिसतच नाही रे. या झाडावर आहे का बघूया आता. हे वरती एक पण नाही दिसत. जणू नाही ना वाटते.
आलंच नाही वाटतं.
ते झाडावर पण नाही.
नाही आलं.
चल जाऊन दे गाईज, नशिबात नाही वाटते आंबे. बघूया पुढे भेटतात का. चल मग धनंजय,
चल रे, चला
चल या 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 या.
चला.
हर हर महादेव शिव मंदिर. छोटा दुगुबर. हा गुड. हर हर महादेव बोल बोल. हर हर महादेव. चला उतर उतर आता घालते.
शंभू शंभू शंभू.
तर या आंब्यावर आहेत का बघूया आंबे. दिसत का खालती? आयले का? मित्रांनो, हा आहे मोऱ्याचा टोक. आंबे काय भेटले नाही आपल्याला. आणि ही आहे कालू नदी. तर कालू नदीचं पूर्ण आता वाट लागले, कारण की welcome.
आलं आलं आलं.
तर मित्रांनो, आता जातो आम्ही घरी. आंबे काय भेटले नाही आपल्याला खायला. तर बघू पुढे भेटले तर भेटतील, नाही तर नाही. चला बघूया. तर पहिला आंबा दाखव, आंबा दाखव पहिला. तर जाऊ, तर बघूया पडते का नाही. चल येऊच मारू का पहिला. कच्चा तर कच्चा बिचा
पाड चल.
काठी दिले आंबा बी काठी बी जेली आणि आंबा बी भरवतात. चल ग.
वाट लावली पाऱ्यानी.
काहीच पाडलाच नाही
कहीं पे निगाह कहीं पे निशाना.
आंबा, पाडला मी फायनली आंबा.
चल.
चला मित्रांनो, आता जातो आम्ही घरी. टाटा बाय, भेटूया नंतर. बकऱ्यांचा पण पोट भरलेला आहे आता.
चले.
या.
चलते आपण गेल्यावर येईल चल.